सहकारी शेतकरी बंधू आणि भगिनी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांची मागणी जी आहे ती शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मिळावं, त्याच्यानंतर चाऱ्याची सोय व्हावी, अशा काही मूलभूत गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल सरकार सकारात्मक आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी ओल्या दुष्काळाची जी मागणी आहे त्याबद्दल तर गेल्या आठवड्यातच स्पष्ट केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने शासन निर्णय आता येणाऱ्या आठवड्यात निर्गमित होत आहेत आणि त्याचबरोबरीने जी काही हेक्टरी मदत आणि किती हेक्टरपर्यंत याचा निर्णय देखील मंगळवारपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना, भगिनींना विनंती आहे की मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः या बाबतीमध्ये स्पष्टपणे निर्देश दिले. सरसकट पंचनामे करायचे हे सांगितलंय. लाल फितीचा वरती कुठल्या तरी नियमावरती निकषावरती बोटं ठेवायचे नाही अशा सक्त सूचना दिल्यात. आणि आपल्याला बोलल्याप्रमाणे ओला दुष्काळ हा शासकीय किंवा शासन दरबारी शब्द जो वापरला जातो तो टंचाईचा, आणि टंचाई सदृश परिस्थितीमध्ये जे काही सहकार्य केलं जातं ते पूर्ण सहकार्य देण्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याचे देखील शासन निर्णय या आठवड्यात निर्गमित होतील. मग ते कर्ज पुनर्गठनाचा विषय असेल, शैक्षणिक शुल्क माफीचा असेल, शेतसारामध्ये सूटचा विषय असेल किंवा वीज बिलाचा विषय असेल, याच्या सगळ्याचे GR जे आहेत ते लवकरच निर्गमित होणार आहेत. आणि पीक कापणी प्रयोगाच्या बाबतीत तर आपण खूप काळजी घेतोय. एवढं मोठं नुकसान झालेलं असताना आपल्याला नुकसान भरपाई व्यवस्थित मिळावी याची देखील आपण खबरदारी घेतोय. ज्या शेतकऱ्यांना खूप जास्त आर्थिक फटका बसलाय अशा कुटुंबांची पूर्ण माहिती प्रत्येक तहसीलदारांना सांगितलंय, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सूचना दिलेली आहे, आमची चर्चा झाली आहे. आणि एकदा ती माहिती संकलित झाली, खास करून ज्यांचं पशुधन मोठ्या प्रमाणामध्ये दगावलंय किंवा ज्यांच्या फळबागा मोठ्या प्रमाणामध्ये जमीनदोस्त झाल्यात किंवा ज्यांची जमीन मोठ्या प्रमाणात खरडून गेली आहे, अशा कुटुंबांना एक वेगळी मदत, एकीकडे शासनाकडनं अनुदान, दुसरीकडनं रोजगार हमी योजनेतनं काही मदत, केंद्र आणि राज्याच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून कन्व्हर्जन्स करून मदत, आणि त्याच्या व्यतिरिक्त जे दानशूर लोक आहेत वेगवेगळे CSR मधनं, NGOच्या माध्यमातून क्राऊड फंडिंग करायचं ठरवलं आहे. तर शेतकऱ्यांना आपण पूर्ण ताकदीने मदत करतोय. रोज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आवर्जून जातोय, दिलासा देतोय, अडचणी समजून घेतोय आणि मार्ग काढतोय. हे सगळं शेतकरी बांधवांना, भगिनींना आम्ही समजून सांगितलं. एक भगिनी झाडावरती चढल्या होत्या, त्यांना विनंती केली, त्यांनी विनंती मान्य केली आणि परत ते आता उपोषणस्थळी गेलेले आहेत. आणि जे उपोषणकर्ते आहेत त्यांना सगळं समजून सांगितलं. त्यांची इच्छा होती की जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा त्यांना भेट द्यावी. जिल्हाधिकारी, CEO आणि SP सगळेच त्यांना आले, त्यांचं म्हणणं समजून घेतलं. चाऱ्याचा विषय तर लगेचच मार्गी लागतोय, जिल्हाधिकाऱ्यांनी ते सांगितलं आणि बाकी गोष्टींचं निवेदन हे मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांच्या ऑफिसमध्ये CMO मध्ये पाठवून देण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक विषयाच्या बाबतीत बारकाईने मी लक्ष देतोय, पाठपुरावा करतोय आणि आपल्याला मला आवर्जून सांगायचंय की येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने आपल्याला सहकार्य मिळेल याचा मला विश्वास आहे.
दादा, जी मदत केली जाते सरकारच्या वतीनं ती तोकडी आहे असं आंदोलकाचं म्हणणं आहे, त्याच्यात काही पर्याय निघू शकतो?
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे या बाबतीतला निर्णय आणि मी आंदोलकांनाही समजून सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलंय की SDRF NDRFच्या निकषाच्या पलीकडे आम्ही विचार करू. फक्त इतकंच आहे की मंगळवारपर्यंत त्यांनी वेळ मागितला होता आणि मंगळवारपर्यंत ते या बाबतीमध्ये निर्णय देतील अशी अपेक्षा आहे. आणि मुख्यमंत्री महोदय संवेदनशील आहेत, त्यांनी येऊन स्वतः इथे झालेलं नुकसान बघितलंय, सर्व संबंधितांबरोबर चर्चा केली आहे. त्यामुळे मला खात्री आहे की अनुदानाच्या मदतीच्या बाबतीमध्ये ते पूर्ण ताकदीने आपल्या बरोबर राहतील. आणि मी सांगितल्याप्रमाणे त्याच्या पलीकडे जाऊन ज्यांचं खूप मोठं नुकसान झालंय त्यांना वेगवेगळ्या शासकीय योजना एकत्रित करून त्या कुटुंबाला मिळवून देणं. आता परवा आम्ही भूमला गेलो होतो, तिथे दातखिळे नावाचं कुटुंब आहे, त्यांचं खूप जास्त नुकसान झालं, म्हणजे जवळजवळ 30-40 जनावरं दगावले, वाहून गेले आणि 5-1 एकर जमीन खरडून गेली, पीक पूर्ण पाण्यात होतं. आर्थिकदृष्ट्या ते कुटुंब एकदम अडचणीत आलं होतं. लगेच त्याच ज्या दिवशी घडलं त्याच दिवशी त्यांना फोनवरती आम्ही बोललो, त्यांना विश्वास दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि काल समक्ष भेटून त्यांना मी सांगितलं, त्यांच्यातला एक मुलगा आहे, त्याला केमिस्टचं दुकान टाकायचं आहे, CMEGP PMEGP मधनं आपण नक्की मदत करू, 25% अनुदान कर्ज मिळवून देऊ सांगितलं. आणि त्यांच्या दुर्दैवाने जे मिल्च कॅटल म्हणजे गाई म्हशी ज्या दगावल्या त्याच्या अनुषंगाने देखील शासनाची योजना एका योजनेमध्ये जवळजवळ 70% अनुदान आहे 6 जनावरांची. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही मुद्दाम आपल्याला जाणीवपूर्वक हे सगळं एकत्रित करून मदत करू सांगितलं. आणि त्याच्या पलीकडे मी म्हटल्याप्रमाणे काही दानशूर लोकांची देखील आपण मदत घेतोय. आणि असे जे कुटुंब आहेत प्रत्येक तालुक्यातले ज्यांचा मोठा आर्थिक फटका बसलाय त्यांना सर्वांनाच या तिन्ही माध्यमातून योग्य ती मदत करण्याचं मी ठरवलंय.
ओके.
अजून काही?